वाटप करण्यात येत आहे. कृपया त्याचा सर्वांनी लाईनमध्ये राहून उभं राहून लाभ घ्यायचा आहे. डिश इकडे तिकडे कुठेही न फेकता त्या ठिकाणी कचऱ्याचा डबा ठेवलेला आहे, त्या ठिकाणी टाकावी ही विनंती. बळीराज सेनेच्या वतीनं या ठिकाणी आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत. बळीराज सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष अशोकदादा वालम यांच्या वतीने या ठिकाणी खिचडी वाटप करण्यात येत आहे. सर्वांनी त्याचा लाभ घ्यायचा आहे. उपवासाची खिचडी आहे. आपल्या सर्वांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत, स्वागत. या ठिकाणी बळीराज सेनेच्या वतीनं सर्व भाविकांना खिचडी वाटप करण्यात येत आहे. कृपया सर्वांनी लाईनमध्ये राहून त्याचा लाभ घ्यायचा आहे. बळीराज सेना आपली सेना. या ठिकाणी सर्व विठ्ठल भक्तांचं बळीराज सेनेच्या वतीनं हार्दिक स्वागत, स्वागत.
आषाढी एकादशीनिमित्त वडाळा येथे विठ्ठल रखुमाई मंदिर येथे बळीराज सेना
हो, बाजूला.
खिचडी, उपवासाची खिचडी आणि सरबत आणि पाण्याचं वाटप करण्यात येत आहे. सन्माननीय श्री अशोक बळीराज सेना आणि आपले श्री बाळा इंगळे यांचं पण सहकार्य. अशा तऱ्हेने खिचडी वाटप करताना आपल्या बळीराज सेनेचे पदाधिकारी. ननावरे साहेब, प्रमोद साबळे साहेब, तावडे साहेब, असे अनेक मान्यवर उपस्थित.
या ठिकाणी भाविकांना देण्यासाठी बळीराज सेनेच्या वतीनं
विनोद साहेब. कानवडे साहेब पण आहेत. पदाधिकारी बळीराज सेनेचे उपस्थित आहेत.
हो, बाजूला.
चांगलं सहकार्य
जरा पाठी.
मी Vasudev Ramchandra Salvi, बळीराज सेना संपर्क प्रमुख, शिरोली. आपले सहर्ष स्वागत करत आहे. अत्यंत उत्कृष्ट असा उपक्रम आपला बळीराज सेनेने राबवलेला आहे. हे मुरुड जंजिऱ्याचे कुणबी समाजाचे नेते पाटील सर, हे अशोक सिपिन सर, उत्तरेल घाटकोपरचे शाखाध्यक्ष आणि पदाधिकारी, गोंधळी सर लांजाचे अध्यक्ष आणि काही पदाधिकारी त्यांची उपस्थिती इथे लाभलेली आहे, सहकार्य लाभलेलं आहे.
निमित्त बळीराज सेना अशोक दादा वालम यांच्या मार्गदर्शनाखाली खिचडी वाटप चालू आहे.
बळीराज सेना पक्षप्रमुख श्री अशोकदादा वालम.
गेली कित्येक वर्ष हा कार्यक्रम आम्ही राबवतो आहे. कोकणामध्ये पण बळीराज सेना रुजवलेली आहे.
बघा, लोक रांगेत लावून उपवासाची खिचडी, सरबत, पाण्याचा आस्वाद घेत आहे बळीराज सेनेतर्फे.
कोकणापासून मुंबईपर्यंत ही सेना आम्ही रुजवत आहे अशोक दादा वालम यांच्या मार्गदर्शनाखाली.
हार्दिक स्वागत करून या आजच्या
बळीराज सेनेच्या महिला पदाधिकारी चांगले सहकार्य करीत आहेत.
एकादशीच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत शुभेच्छा देत असताना बळीराज सेनेचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत.
वडाळा आषाढी एकादशी निमित्त विठ्ठल रखुमाई मंदिर प्रति पंढरपूर.
या ठिकाणी पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय वालम साहेब काही वेळातच उपस्थित राहतील आणि सगळ्यांना शुभेच्छा देतील. या ठिकाणी सगळ्यांचं या ठिकाणी भाविक भक्तांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
माझा जर व्हिडिओ आवडला असेल प्लीज लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करा. धन्यवाद. पंढरीनाथ महाराज की जय. मी वासुदेव रामचंद्र साळवी.